केक किती सुंदर झालेला आहे आणि सहजरित्या हा केक कापून देखील होत आहे. अगदी घरच्याच साहित्यामध्ये हा सोप्या पद्धतीत आपण चॉकलेट मैदा केक तयार केलेला आहे. तर चला मग चॉकलेट मैदा केकची रेसिपी बघूया.
चॉकलेट केक तयार करण्यासाठी मी इथे एक बाऊल मैदा घेतलेला आहे. हा मैदा मी चाळून घेतलेला आहे. आता आपण या टोपात आपण काढून घेऊयात. एक छोटी बाऊल मी रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही जाडा किंवा बारीक घेऊ शकता. हाही आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. त्याच बाऊलच्या मापाने मी एक बाऊल पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त पिठी साखर टाकू शकता. एक चमचा मी कोको पावडर घेतलेली आहे, तीही मी याच्यामध्ये टाकून घेते. दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे, तेलही आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. ह्याच्यामध्ये आपण दोन चिमूटभर खायचा सोडा टाकणार आहोत. तुम्ही बेकिंग पावडर देखील टाकू शकता. आता आपण हे सर्व एकत्र मिक्स करून घेणार आहोत. सर्व साहित्य हे आपण चाळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊयात. आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला सुरुवातीला पाणी जरा जास्त वाटेल, पण हे पाण्याचं प्रमाण बरोबर असणार आहे. पण तुम्ही अर्धा ग्लासच पाणी टाका. हे सर्व व्यवस्थित मिक्स केलं की पाण्याचं प्रमाण हे व्यवस्थित असं होतं. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. या प्रकारे आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. इथे मी बदामाचे काप, पिस्त्याचे काप, मनुका, टुटी फ्रुटी आणि हे काळा मनुका ही आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. हे सुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. अगदी साधा आणि सोपा आपण हा केक तयार करणार आहोत. तुम्ही जरी हे नाही टाकलं ड्रायफ्रूट तरी चालेल, नुसती टुटी फ्रुटी टाकली तरी चालेल, तरी केक असा सुंदर तयार होतो. फक्त हे मिक्स करताना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी केक सेट करण्यासाठी टोप घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा तेल टाकते. तेल आपण टोपाला व्यवस्थित लावून घेणार आहोत, म्हणजे केक निघताना व्यवस्थित निघेल, कुठेही टोपाला चिकटणार नाही. पूर्ण टोपाला हे तेल व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे.
केक बेक करण्यासाठी इथे मी तवा घेतलेला आहे. आपण तव्यामध्ये केक तयार करणार आहोत. इथे आपण ओव्हन घेणार नाही आहोत. आपण साधा सुद्धा घरगुती पद्धतीत केक तयार करणार आहोत. आता हाय फ्लेमवर मी हा तवा पाच मिनटं गरम करून घेते. तवा गरम होत आहे तोपर्यंत मी टोपामध्ये केक सेट करून घेत आहे. मिश्रण हे टोपामध्ये ओतलेलं आहे. आता आपण सजावट करून घेऊया. मी बदाम लावून घेते. तुम्हाला जशी सजावट करायची असेल, तुम्हाला जसं आवडतं तशी तुम्ही सजावट करू शकता. तर ह्याच्यावर मी हे ड्रायफ्रूट्स आहेत हेही मी टाकून घेते. मनुके, पिस्त्याचे काप, बदामाचे काप हे सुद्धा मी ह्याच्यावर टाकून घेत आहे. झालेली आहे, तवा गरम झालेला आहे. आता आपण हे केकसुद्धा आपला सजावट करून तयार झालेला आहे. आता आपण हे टोप ह्या तव्यावर ठेवलेलं आहे. आता आपण झाकण लावून मंद आचेवर हा केक आपण तीस मिनटं बेक करून घेणार आहोत. केक बेक करताना तीस मिनटं हा ओपन करून बघायचा नाही आहे, तर केक फुलणार नाही. तीस मिनटे झालेली आहेत. शिजला आहे की नाही हे बघण्यासाठी आपण सुरी या केकमध्ये टाकून बघूया. तुम्ही बघू शकता केकचं मिश्रण हे सुरीला लागलेलं नाही आहे, म्हणजेच केक हा शिजलेला आहे. गॅस बंद करून हा केक आपण दहा मिनिटे थंड करून घेऊयात. दहा मिनिटे झालेली आहेत. केक हा थंड झालेला आहे आणि मी हा डिशमध्ये काढून घेतलेला आहे. आता मी हा तुम्हाला केक कापून दाखवते. तुम्ही बघू शकता किती सहजरित्या हा केक कापत आहे. हे बघा किती केक हा सुंदर तयार झालेला आहे. जसा बाजारात भेटतो ना केक, तसा हा केक तयार झालेला आहे. सॉफ्ट असा हा केक तयार झालेला आहे. तुम्हाला जर साध्या पद्धतीत चॉकलेट मैदा केक आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.